लाल बहादूर शास्त्री राष्ट्रीय प्रशासन अकादमी, मसुरी येथील प्रशिक्षणाचा भाग म्हणून दोन हजार पंचवीस बॅचच्या I A S परीक्षाधीन अधिकाऱ्यांनी आज छत्रपती संभाजीनगर स्मार्ट सिटी आणि खाम नदी पुनरुज्जीवन प्रकल्पाला भेट दिली आहे. प्रशासकीय कामकाजाचा प्रत्यक्ष अनुभव आणि विकास कामांची अंमलबजावणी समजून घेण्यासाठी या विंटर स्टडी टूर अंतर्गत त्यांची ही भेट महत्त्वाची होती.
महापालिका आयुक्त जी श्रीकांत यांच्या मार्गदर्शनाखाली आयोजित या भेटीत स्मार्ट सिटीचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी रवींद्र जोगदंड यांनी परिवीक्षाधीन अधिकाऱ्यांचं स्वागत केलं. महत्त्वाच्या प्रकल्पांची पाहणी. या दौऱ्यात अधिकाऱ्यांनी Smart City Command and Control सेंटरला भेट देऊन शहराच्या तांत्रिक देखरेखीची यंत्रणा समजून घेतली. I T प्रकल्प व्यवस्थापक फैज अली यांनी प्रकल्पाबाबत सखोल सादरीकरण केलं. त्यानंतर या पथकानं खाम नदी पुनरुज्जीवन प्रकल्पाला भेट दिली, जिथे नदीच्या सौंदर्यीकरणासाठी आणि प्रदूषण मुक्तीसाठी करण्यात आलेल्या उपाययोजनांची माहिती त्यांना खाम नदी प्रकल्पाचे ओएसडी असदुल्लाह खान यांनी दिली. यावेळी बस विभागाचे मुख्य चलन व्यवस्थापक संजय सुपेकर, मीडिया अनालिस्ट अर्पिता शरद आणि सहाय्यक प्रकल्प व्यवस्थापक नोमान खान उपस्थित होते. या अभ्यास दौऱ्यात सहभागी असलेल्या I A S परिवीक्षाधीन अधिकाऱ्यांमध्ये स्वाती एस गटप्रमुख, आर रंगमंजू सहगटप्रमुख, श्वेता प्रिया विभोर भारद्वाज, सौरभ सुमन, ममता गोकुळ आर के, अभिषेक सिंह आणि पियुष गाथाला यांचा समावेश होता.